शुभ सकाळ मित्रांनो, हो राम राम. काय झालं मित्रांनो, आज सकाळी सकाळीच पाऊस चालू झाला, त्याच्यामुळं आपण तसंच झोपलो, अजून काही उठलं नव्हतं, कारण आता शेतात जायचं पण पाऊस चालू झाला होता. आता चला आंघोळ बिंघोळ करू. काय आता आंघोळीला पाणी काढलं की नाही पाहा लागेल आहे की नाही. आता काय बायकाची कामं राहतात. पो आता खाली जाऊन आपण वरच्या रूममध्ये झोपेलो होतो. आणि काय झालं मित्रांनो, आज सकाळीच म्हणजे साडेपाच सहा वाजलेपासून पाऊस चालू होता. आता थोडं उघडलं आहे, आता बघू जाऊन आंघोळ बिंघोळ करू, पुढचं काम बघू काय होते काय नाही. कारण शेतात तर आता सकाळी सकाळी तर पाऊस झाल्यामुळं काय काम होणार नाही, त्यासाठी आंघोळ बिंघोळ करू, दुसरं काम बघू काय ते. चला पहिलं आंघोळ करू, आता खाली जाऊ. चला अरे पाणी काढतं का मला आंघोळीला? काय धुणं धुवायची तयारी चालली, मला आंघोळीला पाणी काढायचं आहे, आंघोळ करायची. कोणी आहे का नाही घरात? अरे पोरी कुठं गेले ये? आंघोळ करायची ना रे. अरे मला आंघोळीला पाणी काढा ना. आ काढा बरं लवकर. अरे आंघोळीला पाणी काढायचं ना, तू कम पळत राहिले. आंघोळीला पाणी काढ बरं, काढा लवकर, मला टाईम झालाय, उठायला उशीर झालाय.
काढते.
जेवायला काय केलं?
तुम्ही किती वेळेचं उठील होतं?
अरे जेवायला काय केलं?
हा, शेंगा केले गौरी.
गौरीच्या कोण खाईन त्या सांग.
मग काय करायची भाजी?
मला दुसरी भाजी करा काहीतरी चांगली, काहीतरी हिरवी मिरची चटणी बिटणी आहे का?
चटणी नाही करावं लागेल.
पाणी काढा. तुम्ही धुणं धुवायची तयारी धुतलं, धुणं धुतलं काय याला म्हणते का मला आंघोळ मोपली.
हा मग तुम्ही उठलेच नाही लवकर.
या वा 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 उठलो नाही. चल लवकर आंघोळीला पाणी काढून द्या, मला आंघोळ करायची. पाऊस उघडला आहे, किती पाऊस झाला कोण काय माहीत. काय आलेलं आहे बाहेर? गॅसचे गॅस एजन्सीवाले आले मित्रांनो, गॅस एजन्सीवाले. पहा गॅस एजन्सीवाले आले, काय नाही ते गॅस देते. गॅस घेतला काय? जनरल सोडले नाही अजून. काय अवघड काम झालंय. सर भाऊ दुपारी येतो काय करून? गॅस घेतला?
घेतला.
बर चला, रोज ते मी घेतो उचलून त्याला. चला आंघोळ करू मित्रांनो आता, पण नंतर आरशात पोहू आहे की नाही. आंघोळ झाल्याशिवाय आरशात पाण्यात काय माझ्या नाही. आंघोळ बिंघोळ करू, नंतर आरसा बिरसा भांग पाडू, नंतर बघू काय होतंय. <laughs> पाणी काढे तू पाणी. दर्शी कुठेला उशीर झाला सकाळी तर लगी मी पाऊस चालू आहे बुवा, झोपा दर्शी, काही काम नाही.
इतक्या वेळ किती दहा
मग आता नऊ वाजत आले, दहा वाजले.
मग
आ काही सांगते दहा वाजले.
तापलं का पाणी? तापले का?
हा तापलेच नाही.
नाही देता गार पाणी मला.
तापलेच नाही.
हा ना, तुम्हाला वाटण कामाचा आणि धंद्यात झोपलाय. चला मित्रांनो, पहिले आंघोळ करून घेऊ, नंतर पुढचं बघू. दोन जनावरं सोडणारा आला नाही, राखोळी ते आपले जनावरं. दोन चारच जनावर ठेवलेले आपण. पहिले तीस पस्तीस जनावर होते, पण काय सांभाळायची अडचण झाली त्यांना. आता पहिले सारखे जमिनी राहिल्या नाही, पडी खाय की नाही, सगळे बांधाचे वरून भांडणं लागले लोकांची, त्याच्यामुळं कमी केले. आता त्या चारच ठेवले, ते राखोळी ते आता ते सोडायला टाईम करते. हे आपले किचन रूम आहे मित्रांनो. हे किचन रूम स्पेशल आपल्याला चुलीला भाकरी करायसाठी आहे. झालं का रे करून भाकरी? वा वा, आज तर पोळ्या बी इकडे केल्या तुम्ही. चांगलं आहे गाड्या, अशी चुलीवरच्या पोळ्या बिळ्या खायला भेटते आहे का मित्रांनो? तुमच्याकडे चूल आहे का? चुलीवर भाकरी वाहते पा. आम्ही बाजरीची भाकरीसाठी स्पेशल चूल ठेवलेली आमची. जेवरी बाजरीची भाकरी आम्ही जास्त करून गॅसवर करीत नाही. आणि तिकडं काय मित्र, आपलं स्लॅबचं घर असल्यामुळं आपल्याला तिकडे धूर होत नाही, धुरामुळं का खराब होते. त्यासाठी स्पेशल किचन रूम बनवली आम्ही चुलीसाठी स्पेशल. ह्या अशा भाकरी आमच्याकडे चुलीवरच्या भाकरी, ह्या असे शेतकऱ्याची कामं मित्र हो. चला काय करतात, आंघोळ करून घेऊ, नंतर भाकर खाऊ, आहे की नाही. आणि आपल्या ब्लॉगला मित्र हो सबस्क्रायबर करा जा, शेअर करा जा, लाईक करा जा, आपल्याला सपोर्ट करा मित्र हो. चला, जय जवान जय किसान जय महाराष्ट्र.